आमच्या राजकीय वाटचालीत साईबाबांच्या बरोबर खंडोबाचा देखील मोठा आशीर्वाद असून नागरे परिवाराचे विखे परिवाराशी 3 पिढ्यांपासून स्नेहाचे संबंध आहे, असे प्रतिपादन डॉ. सुजय विखे यांनी केले. खंडोबा मंदिरास भेट दिली असता आणि अध्यक्ष संदीप नागरे व उपाध्यक्ष अजय नागरे यांनी सत्कार केला, त्यावेळी ते बोलत होते. विखे म्हणाले की साईंचे चरण स्पर्श असलेले हे पुरातन असे खंडोबा मंदिर असून याच ठिकाणी म्हाळसापती यांनी साईंचे आओ साई म्हणत स्वागत केले होते आणि तेच नाव त्यांनी समाधीस्थ होईपर्यंत तसेच ठेवले. आजही ते नाव जगभरात साई भक्तांमध्ये पोहोचलेले आहे. साईंच्या दर्शनासाठी आलेले साई भक्त खंडोबा मंदिरात दर्शन घेत असतात, त्यांच्या मनोकामना देखील या ठिकाणी पूर्ण होत असतात. आज दर्शनाचा योग आल्यामुळे सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचबरोबर खंडोबा मंदिर देवस्थानच्या वतीने त्यांचे विश्वस्त मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी निलेश नागरे, सोम नागरे, अनित नागरे, अथर्व नागरे, मंथन नागरे, साईज नागरे, संकेत नागरे आदी जण उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी किशोर पाटणी, शिर्डी.